चंद्रहार पाटील उद्या शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचं समजतंय. उद्या संध्याकाळी पाच वाजता ठाण्यातील नेहरू नगर परिसरात हा पक्ष प्रवेश होणार आहे. शिंदेकडून चंद्रहार पाटील यांना मोठी जबाबदारी दिली जाणार अशी माहिती मिळते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसह राज्यपाल नियुक्त विधान परिषदेवरील आमदारकी संदर्भात सुद्धा यामध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येते. महत्त्वाचे अपडेट सध्या आपण बघू शकतोय. चंद्रहार पाटील यांच्या खरं तर अनेक दिवसांपासून शिंदेच्या शिवसेनेमध्ये ते प्रवेश करतील अशा चर्चा रंगलेला होता आणि त्यातच उद्या ते पक्ष प्रवेश करणार असल्याचं समजतंय. उद्या संध्याकाळी पाच वाजता ठाण्यातील नेहरू नगर परिसरात हा पक्ष प्रवेश होईल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेश पार पडणार आहे. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेला हा मोठा धक्का म्हणावा लागेल. सांगलीचे चंद्रहार पाटील उद्या शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचं समजतंय. याआधी सुद्धा आपण बघितलेलं होतं, चंद्रहार पाटील यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली होती, त्यांच्यासोबत स्नेहभोजन केलेलं होतं, त्यामुळे त्यांच्या चर्चांना उधाण आलेलं होतं. मात्र त्या दरम्यान चंद्रहार पाटील यांनी आपण कुठेही जात नाही आहोत असं स्पष्ट म्हटलेलं होतं. मात्र आता स्पष्ट संकेत दिसत आहेत, उद्या ते शिंदेच्या शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश करतायत.